नमस्कार मित्र, आजच्या या स्पेशल एडिशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपणा सर्वांना आठवत असेल, साधारण दोन हजार सालच्या आसपास जेव्हा केंद्रात अटल बिहारी वाजपेयी सरकार होतं, त्यावेळेस अ, सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत स्कूल चले हम हे कॅम्पेन रन झालं होतं आणि या कॅम्पेननंतर साधारण वीस ते पंचवीस वर्षाच्या या काळात शाळेच्या शिक्षणामध्ये बरेच बदल झाले, शाळांमध्ये बरेच बदल झाले आणि अशाच एक बदलाचा भाग म्हणून आता नुकत्याच जाहीर झालेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या या अभियानाअंतर्गत जो अवॉर्ड दिला गेला त्यात इस्पॅलियर हेरिटेज स्कूल या शाळेचा समावेश झाला. ह्या विषयावरच खरं तर आपण डिस्कस करण्यासाठी आज आमंत्रित केलं आहे सचिन उषा विलास जोशी सरांना. सर, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मुख्यत्वे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे प्रथम पारितोषिक मिळाले, यासाठी आपलं खूप खूप अभिनंदन. तर सर, यासाठी खरं तर काय क्रायटेरिया होते आणि कशा पद्धतीने आपली शाळा सिलेक्ट झाली याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
नक्कीच. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा अतिशय चांगला उपक्रम आहे. खाजगी संस्थेमध्ये महाराष्ट्रातली नंबर वनची शाळा म्हणून एक्कावन्न लाखाचं पारितोषिक देऊन इस्पालियर हेरिटेज स्कूलला सन्मानित केलं. याच्या क्रायटेरिया जे होते ते खूपच हे होते, म्हणजे जवळजवळ सात कमिटीज आल्या आणि याच्यामध्ये शंभर मार्काचे ते गुण होते. याच्यामध्ये चाळीस टक्के मार्क हे स्वच्छतेवर होते. स्वच्छता फक्त शाळेची स्वच्छता नाही की विद्यार्थी किती स्वच्छताच्या बाबतीत जागृत आहेत, म्हणजे त्यांची स्वतःची स्वच्छता, परिसराची स्वच्छता, घराची स्वच्छता आणि शाळेमध्ये तुम्ही स्वच्छतेवर काय काम करत आहात, हा एक महत्त्वाचा क्रायटेरिया होता. आणि आमच्या शाळेतले मुलं त्यांची क्लासरूम ते स्वतःच क्लीन करतात, त्यांचा डबा असेल किंवा त्यांचं आम्ही शाळेत जो टिफिन म्हणजे फूड देत असतो ते मुलं स्वतः त्यांचे प्लेट धुत असतात.
बरोबर. वा.
त्याच्यानंतर त्यांचा महत्त्वाचा क्रायटेरिया होता परसबाग, म्हणजे शाळेमध्ये शेती पाहिजे आणि ती शेती मुलांनी केलेली पाहिजे.
बरोबर.
तर आमच्या शाळेत तो एक महत्त्वाचा मुद्दा होता. मुलं नॅशनल लेवल पर्यंत खेळलेले पाहिजे, अकॅडमिक मध्ये पण फार मुलं पुढे पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर शाळेचा जो सर्वांगीण विकास मुलांचा जो पाहिजे त्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांनी एक्सपिरियन्शियल लर्निंग मध्ये त्यांची पॅडॉगॉजी पाहिजे होती. म्हणजे मुलं जे वर्गात शिकतायत ते नुसतं टीचर आली शिकवली असं नव्हतं, अकॅडमिक नव्हतं, तर अनुभवातून शिक्षण असे जवळजवळ त्यांचे शंभर मुद्दे होते.
राईट. हा. असं नको, नुसतं अकॅडमिक नको. हम्म.
प्रत्येक मुद्द्याला एक एक मार्क असा होता आणि आम्हाला शंभर पैकी सत्त्याण्णव पॉईंट फाईव्ह असे मार्क पडले.
क्या बात है, क्या बात है.
आणि आणि सात कमिटीज त्याच्यामध्ये, म्हणजे पहिले केंद्रामधनं तुम्ही सिलेक्ट होतात, मग तालुका लेवलवर, मग जिल्हा लेवलवर, मग विभागीय आणि शेवटी राज्यामध्ये.
हम्म.
आणि सगळ्या शाळांना यात भाग घेणं कंपल्सरी होतं. आणि जवळजवळ सव्वा लाख शाळांमधनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचा हा पुरस्कार मिळाला.
क्या बात है! क्या बात है! वा, क्या बात आहे. सो इनोव्हेटिव्ह स्कूल असं त्यांनी त्याच्यात उल्लेख केला होता.
हो हो हो.
तो नेमकं इनोव्हेटिव्ह आणि ज्या पद्धतीने आता मी बघतोय, म्हणजे मला आठवत आहे की या कॅम्पेन नंतरच साधारण अ, आमिर खानचं अ, तारे जमीन पर सिनेमा आला होता आणि ज्या जेवढ्या पालकांशी मी आता बोलतोय नाशिकमध्ये, सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही सचिन सरांना त्या राम निकुम सरांच्या रा- राम निकुमच्या कॅरेक्टरमध्ये बघतो.
हम्म. <laughs>
तर जे हे जे इनोव्हेशन आहे याबद्दल तुम्ही कसं, म्हणजे तुम्ही कसं प्रोजेक्ट केलं स्कूलकडे, की मला माहिती आहे साधारण हा गेल्या पंधरा ते वीस वर्षाचा हा सगळा तुमचा प्रवास आहे, तर मोस्ट इनोव्हेटिव्ह स्कूल या दृष्टीने तुम्ही कसं अ, त्याच्याकडे विजनरी कसं ठेवलं?
प्रवास, बरोबर. बरोबर. नाही, चांगला प्रश्न आहे. सी, इनोव्हेशन भविष्य काय आता मुलांचं, तर इनोव्हेशन मध्ये मुलं पुढे पाहिजे.
बरोबर.
आणि आपण मॅकॉलेची शिक्षण पद्धती राबवतोय, गोका ओका. गोका आणि ओकामध्ये नवीन कधीच क्रिएट होत नाही, क्रिएटिव्हिटी येत नाही, नवीन शोध लागत नाहीत. शोध लागायचे असेल चुका व्हायला पाहिजे आणि नवीन नवीन इनोव्हेशन व्हायला पाहिजे.
अगदी, अगदी खरं आहे, अगदी.
आणि हे करण्यासाठी एक इकोसिस्टम लागते. आपण असं म्हणतो, बरेच मोठमोठे लोक भाषणं देतात की भारत मोठा महासत्ता व्हायला पाहिजे, हे असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, पण त्याला लागणारं जे एन्व्हायरमेंट आहे, त्याला लागणारं जे आजूबाजूचं वातावरण आहे ते नाहीये ना.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर, बरोबर.
ते आम्ही मग शाळेमध्ये इनोव्हेटिव्ह केलं की मग मुलं म्हणजे वरतून क्लासरूम मधनं खालती उतराना घसरगुंडीतून येतील, मुलं रेल्वेच्या डब्यात बसतील, शिकवताना आम्ही जसं कविता आहे ते परिसरा म्हणजे ओपन क्लासरूम मध्ये शिकवतील आणि त्यांना चॅलेंज देणं.
हम्म. हो. बरोबर. बरोबर. हम्म.
म्हणजे आमच्याकडे नर्सरी पासून तर दहावी पर्यंत दोन्ही शाळेमध्ये, नुसतंच हेरिटेज शाळेत एक्सपेरिमेंटलला पण आम्ही खूप चॅलेंज देतो मुलांना की ही एक समस्या आहे, ही समस्या तू कशी सोडवशील, त्याला तू चार पाच ऑप्शन दे, त्याच्यातून एक योग्य निवड.
बरोबर, बरोबर. करेक्ट, करेक्ट. हम्म. हम्म.
म्हणजे आता जो शासनाने निर्णय घेतला की प्रत्येकाने आपल्या नावामध्ये आईचं नाव लावलं पाहिजे, ठीक आहे, तर हा आम्ही तेरा वर्षापासून करतोय.
बरोबर, बरोबर. हो.
पण याची सुरुवात कशी झाली, याच कॉन्सेप्टने चॅलेंज दिलं की भारतामध्ये हे नाहीये, काय म्हणतात आपण, वुमन इक्वालिटी नाहीये, स्त्री समानता नाहीये.
हो. हम्म.
मग स्त्री समानता आणण्यासाठी काय कराल मुलांनो?
हम्म.
सात दिवस मुलांनी चर्चा केली, त्यातले एका मुलाने सांगितलं की सर आपण जे नाव लिहितो आपल्या नावात आईचंच नाव नाहीये.
हो, हो.
अरे म्हटलं हे बरोबर आहे. मी तो मुद्दा धरून घेतला, मुलांचं कौतुक केलं आणि मी तेरा वर्षापूर्वी शाळेच्या जी आर मध्ये, एल सी मध्ये, नोटबुक मध्ये पूर्ण नाव म्हणजे काय, तुझं नाव, आईचं नाव, वडिलांचं आणि आडनाव.
हम्म. हो, मला आठवतं त्यावेळेस वाहिनीवर पण हे अ, त्यांनी दाखवलं होतं.
हो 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 बऱ्याच टीव्ही चॅनलनी कव्हर केलं, आम्ही अपील केलं सरकारला, खूप वेळा सरकारला पत्र पाठवली.
वाहिनींनी दाखवलं होतं.
आता कुठे त्याचं त्याचं
तेरा वर्षांनी स- अ, शासनाने खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू केली.
तो इनोव्हेशनचं महत्व काय आहे की आपल्याला असं वातावरण जर दिलं तर मुलं इनोव्हेटिव्ह बनतात, क्रिएटिव्ह बनतात.
बरोबर. अगदी खरं, अगदी खरं आहे. आणि याच इनोव्हेशनला अ, एक अनुसरून एक असा एक प्रश्न पडतो की एस्पेलियर हे नाव कसं, <laughs> म्हणजे याच्या मागची खरी स्टोरी काय?
हम्म. <laughs> मला हा प्रश्न बरेच जण विचारतात इव्हन ऍडमिशनच्या वेळेस सुद्धा की इस्पॅलियर म्हणजे मला आठवतं दिल्लीला मला अं, शशी थरूरच्या हस्ते सत्कार होता आणि he is a so brilliant, म्हणजे इंग्लिशमध्ये त्यांचा कोणी हात धरू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अवॉर्ड देताना मला कानात त्यांनी प्रश्न विचारला की what is the meaning of espalier.
हम्म.
आणि त्यावेळी मला हे वाटलं की इस्पॅलियर हा इंग्रजी शब्द नाही, हा फ्रेंच शब्द आहे.
हो, फ्रेंच शब्द आहे, बरोबर.
आणि अ, त्याचा अर्थ असा आहे की झाड जे आहे ते झाड कसंही वाढत असतं.
हो, हो.
झाडाला शेप द्यायच्या प्रोसेसला आणि झाडाची जी प्रोडक्टिव्हिटी आहे, त्याला जे काय फळं येतील, छान वाढेल, ती अजून वाढवण्यासाठी जे काही खत पाणी घातलं जातं, जे शेतामध्ये जे काही त्या झाडाला छान करण्यासाठी जी काही प्रोसेस केली जाते त्याला इस्पॅलियर म्हटलं जातं.
वाह. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
तर मुलं म्हणजे वाढ होणारच आहे त्यांची, ती चांगली वाढ होण्यासाठी योग्य खतपान घालणं म्हणजे इस्पॅलियर.
हो, हो. हम्म, हम्म. क्या बात है, बहुत बढिया. आता अवॉर्डचा विषय चालूच आहे, तर माझ्या मते जसं मगाशी आपल्या बोलण्यात कपिल पण म्हणाला की तुम्ही एका मागून एक सिक्सर ठोकतायत, तसं नुकतंच आपलं एक वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा झालंय.
हो, हो. हो, हो.
म्हणजे प्लास्टिक बँडला अनुसरून मला वाटतं साधारण पंधराशे पेक्षा जास्त मुलांनी तो नऊ मिनिटापेक्षा जास्त बँड वाजवला आणि स्वतः तौफिक कुरेशी जे खूप मोठे जे वादक आहेत ते सुद्धा जज म्हणून आले होते.
बरोबर, बरोबर. येस, येस.
तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा की तो अनुभव कसा होता?
नक्कीच. अगेन हा आमचा क्रिएटिव्ह थिंकिंगचाच भाग आहे. मुलांना आम्ही खूप अ, प्रश्न देत असतो आणि त्याचे तुम्ही उत्तरं द्या आणि जो उत्तर बेस्ट येईल ते आम्ही मग पुढे नेतो.
बरोबर.
तर प्लास्टिक कमी केलं पाहिजे, प्लास्टिकचा वापर कमी व्हायला पाहिजे, प्लास्टिक रिड्यूस व्हायला पाहिजे आणि जे रिड्यूस झालेलं प्लास्टिक आहे ते रियूज पण व्हायला पाहिजे, अम, त्याच्यावर काम व्हायला पाहिजे.
करेक्ट, करेक्ट. बरोबर.
याच्यावर आम्ही बरेच कामं केले होते. आम्ही प्लास्टिकची वॉल बनवली, म्हणजे या शाळेत तुम्ही जर फ्रंटला आलात तर पहिली जी वॉल आहे ती पूर्ण प्लास्टिकची अ, बांधलेली आहे.
बरोबर. हो, अच्छा. बरोबर.
तर याचा अवेअरनेस कसा करणार म्हणून आम्ही प्लास्टिकचा बँड बनवला आणि तो बँड खूप व्हायरल होत होता.
हम्म. हो.
आणि अचानक आलं की यार या बँडचं म्हणजे प्राजक्ता, अ, माझी मिसेस इस्पेलरची डायरेक्टर, तर ती म्हणे की आपण याचं वर्ल्ड रेकॉर्ड करता येऊ शकतं का?
बरोबर, बरोबर.
म्हणून आम्ही जेव्हा चेक केलं तर इटलीचं रेकॉर्ड आहे बाराशे पंधरा मुलांचं, अ, की पर्कशन म्युझिक तयार केलं प्लास्टिकच्या वादातून.
हो, अच्छा. हम्म. हो, हो. बरोबर, बरोबर.
मग आम्ही हा रेकॉर्ड ब्रेक केला आणि, अम, जे काही प्लास्टिकच्या बादल्या असतात त्याच्यातून संगीत तयार करणं आणि तो संगीताचा पंधराशे तेरा मुलांनी हा, अ, वर्ल्ड रेकॉर्ड, अ, केला जो आम्हाला मिळाला.
हम्म. हम्म. बरोबर.
कन्व्हिन्स करना है, बताना है कि प्लीज सेव्ह our environment.
आणि त्याच्यातून आम्ही हा एकच मेसेज सर्वांना दिला की प्लास्टिक जे आहे ते प्लास्टिक कमीत कमी वापरा, जे वापरणारे प्लास्टिक आहे ते वन टाइम यूजवाला प्लास्टिक वापरू नका.
हं. हं.
आणि आम्ही शाळेतून आम्ही दर महिन्याला आम्ही काय करतो की ज्या बिस्लरीच्या याच्या बॉटल्स असतात, पाण्याच्या बॉटल्स असतात, ते आम्ही गोळा करतो आणि आम्ही आता जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये वॉल्स तयार करतोय.
हो.
त्या सगळ्या बॉटल्स तयार करायच्या, बॉटलमध्ये माती कचरे टाकायचं आणि त्याची कंपाऊंडची वॉल करायची.
हं. वाह!
तर त्याचा अवेअरनेस म्हणून ही प्लास्टिक बँड आहे. इनफॅक्ट आता पुढच्या रविवारी पद्मश्री विजय घाटेजींचा कार्यक्रम आहे, त्याच्यात सुद्धा हा प्लास्टिक बँड सादर होत आहे.
क्या बात है! क्या बात है! क्या बात है! तर हे सगळं करत असताना जेव्हा म्हणजे सामाजिक अ, भाग पण आपण इस्पॅलियर त्याचा विचार करतो, तर स्कूल ऑन व्हील्स हा उपक्रम मला वाटतं मी माझ्या ऐकण्यात आलं होतं तुम्ही सुरू केला होता.
बरोबर,
तर त्याबद्दल थोडंसं अ, कसं सांगता येईल?
नक्कीच. एज्युकेशन ऑन व्हील असं त्याचं नाव आहे आणि त्याला आता अठरा वर्ष झाली की मी मी नापासांची शाळापासून काम सुरू केलं.
हं. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हो. हं.
मला फिरती शाळा काढायची होती कारण की आमिर खानचा स्वदेश पिक्चर पाहिला आणि असं वाटलं यार ही जी बस आहे त्या बसमध्ये शाळा होऊ शकते का, आणि त्यातून मला ती आयडिया सुचली आणि जे मुलं शाळेत येत नाही त्यांच्यासाठी शाळा असं.
हो. हो.
आणि एज्युकेशन ऑन व्हील ही बस मी सुरू केली आणि नाशिकच्या झोपडपट्टीमध्ये ती काम करते आणि आतापर्यंत नऊ हजार मुलांना मुख्य प्रवाहात त्या शाळे बसने आणलेलं आहे.
हं. ओ अच्छा. क्या बात है!
आता त्या बसला पंधरा वर्ष झाले, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रात नियम आहे की नवीन हे तो आता आम्ही नवीन बस बनवतोय जो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या याच्यामध्ये आम्हाला जे एकावन्न लाख रुपये मिळाले त्याच्यातले एक्केचाळीस लाख रुपये मी त्या नवीन बसवर खर्च करतोय आणि फिरती शाळा पण कौशल्याची आता दुसरं व्हर्जन त्याचं येतं स्कूल ऑन व्हीलचं आमचं.
ओ अच्छा. हं. हं. हो. हं. बरोबर.
आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कौशल्याच्या आधारात फिरणारी शाळा आता दुसरी बनते, पण पहिल्या फिरत्या शाळेने नऊ हजार मुलांना मेन स्ट्रीम मध्ये आणलं, जे फर्स्ट जनरेशन ज्यांचं ते शिक्षण घेतात.
बरोबर. बरोबर.
इव्हन रेड रेड लाईट एरियातल्या मुलींना आम्ही सोडवलं आणि त्यांना या बसच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणलेलं आहे.
हं. क्या बात है! साधारण माझं असं अ, अभ्यास आहे की मुलांचं एकंदरीत विकास घडताना ज्यांची शैक्षणिक म्हणजे पाचवी असेल, आठवी असेल, दहावी असेल किंवा रादर त्यानंतर कॉलेज सुद्धा असेल, की त्यांचं एक व्यक्तिमत्व घडत जातं. आणि मला सांगायला आनंद वाटतोय या सेशनमध्ये की सार्वजनिक वाचनालय नाशिकचं मुलांचं व्यक्तिमत्व साकारताना तोही अवॉर्ड तुम्हाला आत्ताच मिळाला.
हो, आता हो.
तर त्याबद्दल थोडंसं त्या पुस्तकात कुठल्या आशयाच्या गोष्टी आहेत आणि त्याकडे तुम्ही मुलांच्या एकंदर व्यक्तिमत्व विकासाकडे कसं बघता?
बर, नक्कीच. मी लिहित म्हणजे मी काय लेखक नाहीये, पण या क्षेत्रात आल्यानंतर व्यक्त व्हावं लागलं म्हणून लिहायला सुरुवात केली.
हम्म.
इनफॅक्ट मी जुने माझे आठ दहा वर्षापूर्वीचे, म्हणजे कपिलला जर तुम्ही बघितलात, विचारलात तर माझ्या आधीचे जर लेख पाहिले तुम्ही काढले ते आणि आत्ताचे जे लेख लिहिले त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर.
पण सुरुवात केली पाहिजे, लिहायला लिहिलं पाहिजे, व्यक्त व्हायला.
बरोबर. निश्चित.
आणि मी लिहित गेलो. मग मुलांचं पॅरेंटिंगवर मी बरेचसे सेशन्स घेत होतो, पण मी जेव्हा ते लेख लिहायला गेलो, सकाळ आणि महाराष्ट्र टाइमने ते लेख छापायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मग या सर्व लेखला मी अजून डेपली गेलो आणि त्याचं पुस्तक काढलं, मुलांचं व्यक्तिमत्व साकारताना.
बरोबर.
साकेत प्रकाशन हा अतिशय मोठा ब्रँड आहे, त्याने हे पुस्तक पब्लिश केलं आणि त्याच्यावर पूर्णपणे पॅरेंटिंगवर फक्त सोल्युशन नाही दिले, शिक्षण व्यवस्थेवर पण सोल्युशन दिलेले की शिक्षण व्यवस्था कशी असली पाहिजे, काय केलं पाहिजे.
हा. क्या बात है, क्या बात है. कशी असायला हवी.
तर शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि पालकांना त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक प्रवासामध्ये जे जे प्रश्न पडतात त्याचं सायंटिफिक उत्तर दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे असं ज्याला आपण म्हणू ना की बाबा वर्तावर एकदम शास्त्रीय पद्धतीने मी त्यासाठी बऱ्याच तज्ज्ञांशी भेटलो आणि एकच वर्ष झालं पुस्तक घेऊन चार आवृत्त्या निघाल्या आणि त्याला सार्वजनिक वाचनालयाचा गवी अकोलकर हे मोठे शिक्षण तज्ज्ञ आपल्या नाशिकचा त्यांचा आहे, मी त्यांना कधी भेटलो नाही, मोस्ट सिनियर ते होते तोपर्यंत मी या फील्डमध्ये पण नव्हतो आलो, पण त्यांच्याबद्दल ऐकलं होतं.
हो. हम्म. Correct, correct. Yes. हम्म. Person, correct.
तर एवढी मोठ्या महान व्यक्तीच्या नावाचा शैक्षणिक वाङ्मयामधला चांगलं जे पुस्तक दरवर्षी येतं तो पुरस्कार सार्वजनिक वाचनालय देतं आणि तो या वर्षी मला मिळाला, त्यामुळे मी खरं सार्वजनिक वाचनालयाचे आभारी आहे.
हम्म. निश्चित. हम्म. नाही, खरंच कौतुकास्पद आहे. खरं तर एवढा मोठा प्रपंच चालवत असताना, म्हणजे शाळेच्या दृष्टीने म्हणतोय मी, साधारण इस्पॅलियर बद्दल थोडीशी माहिती आहे कारण माझा स्वतः मुलगा इथे पहिलीमध्ये शिकतो.
बरोबर.
तर अ, मी जे गेल्या एक वर्षापासून बघतोय की म्हणजे गेल्या एक वर्षात अनेक मोठमोठ्या लोकांनी आपल्या शाळेला व्हिजिट दिल्या. अ, त्यानंतर मग विठ्ठल कामत असतील, संदीप सर असतील सायन्स मधले, किंवा अ, इतर सगळे कमिशनर असतील मुंबईचे. अ, तर हे सगळं तुम्ही मॅनेज कसं करतात? म्हणजे तुमची टीम याच्यावर, अकॅडमिक तर आपलं सुंदर बाकी सगळ्या गोष्टी चालूच असतात, पण त्याबरोबर या सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करतात, त्याचं टीम वर्क बद्दल तुमचं थोडंसं सांगा.
नक्कीच. बेसिकली हे सगळं टीमवर्क आहे. प्राजक्ता माझी मिसेस जी आहे ती पूर्ण अकॅडमिकमध्ये इनडेप्थ बघत असते.
हम्म.
अंकिता दिया, आमच्याकडे टीचर्सला मिस मॅम असं नाही म्हणत, सर्वजण भैया दीदी म्हणतात आणि प्रिन्सिपल भैया आणि दीदी याच्यातून दिया शब्द बनलाय, त्यामुळे अंकिता मॅमला सर्वजण अंकिता दिया, इस्पॅलरच्या एक्सपेरिमेंटलच्या प्रिन्सिपल आहेत त्या वैशाली दिया, प्री प्रायमरीच्या सबा दिया.
हो. बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
तर या सबा दिया, अंकिता दिया, वैशाली दिया आणि प्राजक्ता दिया हे चौघी जणी हे आमचं काय म्हणूया त्याला, ही पूर्णपणे स्कूल रन करत असतात.
बरोबर. हम्म.
मला फक्त सुचतं पण हे बिचारे इम्प्लिमेंट करत असतात.
हम्म. बरोबर.
आणि मी माझा जो सोशल कनेक्ट आहे लोकांशी, मग संदीप वासलेकर म्हणजे म्हणजे भारतातील पन म्हणजे एकमेव व्यक्ती आहे की जगातल्या पन्नास देशांच्या
हम्म. बरोबर.
प्राईम मिनिस्टरला ते सल्ला देतात.
बरोबर.
त्यांचं पुस्तक मी वाचलं, त्यांचा माझा संपर्क झाला, तर ते खास शाळा बघायला आले होते. त्याच्यानंतर विठ्ठल कामत असतील, बरेच जण, म्हणजे हे आता दोन नावं एकदा हे आलेले आहेत.
कमिशनर्स होते. हो.
पण नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे दर महिन्याला जगातून कुठकुठल्या देशातून फक्त लोक शाळा बघायला येत असतात.
हं.
कारण की मी स्वतः सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलवर काम करतो.
हं.
संपूर्ण जगामध्ये एस डी जी फोरचं काउन्सिलिंगचं काम माझ्याकडे असल्यामुळे इंटरनॅशनल कॉन्टॅक्ट आहेत. माझं मी पहिला भारतीय की युरोपियन पार्लमेंटमध्ये माझं स्पीच झालं, त्याला आता सात वर्ष झाले.
क्या बात! क्या बात है!
तिथे जे माझे कॉन्टॅक्ट निर्माण झाले त्या सर्व कॉन्टॅक्ट्समधनं लोक संपर्कात येत गेले आणि मग मी त्यांना हे करतो, आमंत्रित करत असतो.
बरोबर. हं.
आणि आता नाशिकला एअरपोर्ट पण झाला, त्यामुळे काहींना ते सोयीस्कर होतं त्यांना.
सोयीस्कर होतं. हो.
तर हा जो थॉटचा एक्सचेंज आहे, तर त्यांच्याकडनं मी काहीतरी शिकेल आणि त्यांच्या नॉलेजमुळे माझे विद्यार्थी काहीतरी शिकतील, असं सगळं करून ते शाळेत येत असतात.
हं. बरोबर. हं. हां, म्हणजे मला असं म्हणता येईल की अ, हे this is all come from your passion किंवा विजन.
Yes,
मी कपिल तुमचा प्रवास साधारण वीस एक वर्ष झाले बघतोय आणि त्यातूनच, कारण एवढं पॅशन असेल, एवढं विजन असेल, तर मला नाही वाटत की अजून कुठल्या शाळेनी कदाचित तेवढं अचीव्ह केलं असेल.
बरोबर. हो
पण जेवढं आम्ही बघतोय हे सगळं तुमच्या शैक्षणिक अ, क्षेत्रातलं पॅशन आहे, एकंदर विजन आहे असं. अ,
हो, म्हणजे आवड म्हणजे मी कालच दहावीच्या मुलांचा सेंड ऑफ झाला त्यांना तेच सांगितलं की तुमच्या आवडीचं क्षेत्रावर तुम्ही काम करा.
हं. बरं.
आता कारण की आता भविष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर यांना काही स्कोप नाही आहे. आता स्कोप आहे की तुम्ही तुमचं पॅशन कंटिन्यू करा, तुमच्यात क्रिएटिव्हिटी पाहिजे, कोलॅबरेशन पाहिजे, कम्युनिकेशन स्किल पाहिजे.
हं.
तर ते पॅशन माझ्यात आहे आणि तेच मी मुलांना देण्याचा प्रयत्न करतो.
हं.
मी शाळेत जसं तुम्हालाही शाळेत मग आपलं डिस्कशन होतं, तुम्हालाही फोर्टी सेव्हन पडले, माझ्यापेक्षा तुम्हाला दहा टक्के जास्त पडलेले आहेत, मला थर्टी सेव्हन नाही, मला थर्टी नाईन पर्सेंट आहेत त्या याच्यामध्ये.
<laughs> हो. हो, हो, हो.
पण मी पुढे शिकत गेलो.
हो.
मला नंतर कळालं की मला लर्निंग डिसॅबिलिटी आहे, हे सगळं, आणि मग सात डिग्रीज पुणे युनिव्हर्सिटीच्या आहेत माझ्या.
करेक्ट. क्या बात! क्या बात है!
पण मी ठरवून या क्षेत्रात आलो आणि मग हा बदल घडवला पाहिजे, कोणीतरी हे उचललं पाहिजे आणि करत गेलो.
हो, हो.
लोक जुळत गेले, तुमच्यासारखे चांगले पालक जॉईन होत गेले. कारण की शाळा बघा कोणाच्या आहेत, कोणाच्या शाळा असतात, बिल्डर्सच्या असतात, पॉलिटिशियनच्या असतात, बिझनेसमॅनच्या असतात.
बिल हो, हो. खरंय, खरंय. खरंय, खरंय. बरोबर.
पण आज मी सर्वसामान्य हे आहेत आणि त्याच्यातून आम्ही ही शाळा उभी केली, पालकांनी फंड लावले. या याच्यात ही हे तर मंगल कार्यालय आज जिथं आपण बसतो ते लोकांना सांगितले की कळतं हे मॅरेज हॉल आहे का.
हो, हो. खरंय, खरंय. <laughs>
हा, तर we convert in that way. तर त्याच्यातून बरेच लोक इन्स्पायर झाले.
करेक्ट, करेक्ट. हं.
तर बेसिकली पॅशन जर आपण कॅरी केलं तर आपली तळमळ लोकांपर्यंत पोहोचते.
नाही, अगदी खरं आहे. म्हणजे तो प्रवास आठव मला आठवतंय की नासर्डी ब्रिज जवळची तुमची छोटीशी शाळा आणि तिथनं इथे लोकांना आज हेरिटेजचं मोठं कॅम्पस, त्याच्यात सगळ्या सोयी सुविधा आहे ते दिसतं.
हो हो
पण हा प्रवास पण त्याच्या मागचा आणि ती तुमची एकंदर सगळे हार्डवर्क त्यातून हे सगळं निर्माण झालंय, त्यामुळे प्रश्नच नाही.
बरोबर. बर.
सो त्याच्यासाठी तर हॅट्स ऑफ. साधारण गेल्या वीस पंचवीस वर्षात कम्प्युटर लर्निंग अप्रोच असेल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स अप्रोच असेल, असे बरेचसे कॉन्व्हेंट स्कूलमध्ये म्हणा किंवा माध्यमिक शाळांमध्ये होणारे बदल आपण बघितलेत. तर आत्ताच्या शाळेच्या किंवा शैक्षणिक आव्हानाकडे आपण कसं बघता? म्हणजे आता कुठली आव्हानं तुम्हाला दिसत आहेत की जे ऍड्रेस केली पाहिजे?
नाही, आता जे आव्हान मेजर आहेत किंवा आता जे काम केलं पाहिजे, सी आर्टिफिशियल इंटेलिजन्स जमाना आहे, ए आय आलेला आहे, आता केरळमध्ये ए I teacher पण आलेली आहे, तर सगळ्यांचे जॉब रिस्किल होणार आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे आता आव्हान असं आहे की मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी आणता येईल का, मुलांमध्ये थॉट प्रोसेस जी आहे ती आउट ऑफ बॉक्स आणता येईल का, मुलांमध्ये कम्युनिकेशन आणि क्रिटिकल समस्या सोडवण्याचे कौशल्य आणता येईल का.
हम्म. हम्म. हम्म.
हे आणण्यासाठी आत्ताची जी घोका आणि ओका शिक्षण पद्धती ती नाही चालणार.
हम्म.
आता जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे ते वन ऑफ the best धोरण आहे.
बरोबर. बरोबर.
तर ते धोरण अंमलबजावणी करणं हेच मोठं आव्हान आहे.
करेक्ट.
आपण भारत हा फार मोठा देश आहे, या ही अंमलबजावणी केली तर आपण खरंच पुढे जाऊ. त्यामुळे आव्हान जर मी म्हटलं तर आता एवढंच आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ही अंमलबजावणी, याच्यासाठी खूप चांगले लोक काम करतायत, सरकार याच्यामध्ये उत्तम पद्धतीने ऍक्टिव्ह आहे या सर्व क्षेत्रामध्ये.
हम्म. Correct, correct.
सो आव्हान मी एवढंच म्हणेल की मुलांना आता जे चॅट जीपीटी आणि जे ए आय करू शकतो ते मुलांना देऊ नका.
हम्म.
म्हणून तर आता सीबीएसईने ओपन बुक एक्झाम्स हे केली, आम्ही त्याला लगेच सपोर्ट केला, पण फार कमी शाळांनी सपोर्ट केला, आम्ही त्याला सपोर्ट केला. त्याचं कारणच ते की घोका आणि ओका बंद पाहिजे, पाठांतर करून काय केलं पाहिजे.
हम्म. बंद पाहिजे.
so आता चॅलेंज हेच आहे की पालकांना हे गळी उतरवणं की रे बाळांनो, पायथागोरस तो त्याला चॅट जीपीटी शिकवेल, त्याला व्यक्त होऊ द्या, भावनिक बुद्धिमत्तांचा विकास, बस भावनिक बुद्धिमत्तांचा विकास जी शाळा करेल ते शाळेतले विद्यार्थी पुढे जातील.
Correct, correct. <laughs> हम्म. एक्सप्रेस होऊ द्या. क्या बात है, क्या बात है. म्हणजे साधारण माझा असा स्वतःचा अनुभव आणि एकंदर भारतातली शैक्षणिक व्यवस्था याच्याकडे बघितलं किंवा पालकांमधला एकंदर जो विषय नेहमी चर्चेला जातो तो म्हणजे कम्पॅरिझन.
हम्म.
तर कम्पॅरिझन मला आठवतंय, मी माझ्या मुलाच्या ऍडमिशनसाठी आलो होतो तेव्हा इथे कम्पॅरिझन आम्ही करत नाही असं आम्हाला स्पष्ट सांगण्यात आलं.
बरोबर.
तो एक पॉइंट होता जो ऍडमिशन घेण्यासाठी. तर ही जी कम्पॅरिझन असते याच्यावर मात देऊन कसं काम करता आलं पाहिजे आणि याकडे तुम्ही कसं बघता? कारण आजच्या मुलांना म्हणजे बाबा याला ऐंशी टक्के पडले, याला पन्नास टक्के पडले, हा का, कायम पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये हा विषय असतो. तर त्याला थेट आव्हान देऊन वेगळ्या पद्धतीने वेगळ्या धाटणीच्या याने आपण मुलांचा विकास कसा घडवू शकतो आणि ते आपल्या आवडीच्या क्षेत्रात कसं यशस्वी होऊ शकतं, याबद्दल कसं सांगाल?
बरोबर.
<laughs>
नक्कीच. कंपॅरिझन बद्दल बोलण्यापेक्षा माझ्या ज्या पुस्तकात मी ती कविता लिहिली मुलांचं व्यक्तिमत्व साकारताना, ती मी वाचून सांगून आपण इथं त्याचं हे करूया.
अगदीच, अगदीच.
आजकालचे पालक जे झाले ना ते मार्क्सवादी पालक झालेत. ओके, म्हणजे मार्क्सवादी पालक म्हणजे काय की मार्कांच्या मागे धावणारे पालक असे आहेत.
<laughs>
तर कंपॅरिझनने मुलांचा आत्मविश्वास हा जात असतो आणि तो आम्ही करत नाही, म्हणून आम्ही ना स्पर्धा म्हणत नाही, आम्ही फेस्टिवल शब्द वापरतो की चला हा फेस्टिवल आहे आणि मग त्यांना हे छान वाटतं.
हम्म. क्या बात है, क्या बात है.
तर याच्यावर सुंदर कविता आहे, ती कविता म्हणून मग आपण त्याचं हे करूया. तर तुलना तुलना केल्याने काय होतं, कंपॅरिझन केल्याने काय होतं ते बघा.
वा वा.
काही गोष्टींची सुरुवात होते अगदी नकळत, छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार सुद्धा नाही करत. आठवतो जेव्हा तुम्ही पहिल्यांदा पालक झाला होतात आणि म्हणालात आपलं मूल कोणासारखं दिसतं, खरंच सांगतो तेव्हाच त्याचं अस्तित्व संपलं होतं. कुणासारखं दिसण्याच्या नादात तुम्ही त्याचं अस्तित्वच नाकारत गेलात, त्याच्या स्वतःच्या जगण्यात इतरांचं प्रतिबिंब शोधत गेलात. तुझे मार्क, त्याचा क्लास, तुझं वागणं, तिचं गाणं, तुझं आणि त्याचं, तिचं आणि तुझं, यात तो विसरला नक्की काय आहे माझं.
हम्म.
हरवला त्याचा चेहरा, हरवला त्याचा विश्वास. तुलना करून नक्कीच कमी होतो आत्मविश्वास. तरी तुम्ही ते अगदी रोजच करत असता, मोठं होऊ पाहणाऱ्या तुमच्या जीवाला त्याच्याच मनात छोटं करत असता. तुलना करून कधीच आदर्श निर्माण होत नाहीत, तुलना करून कधीच आदर्श निर्माण होत नाहीत.
खरंय.
स्वतःच्या मनात स्वतःच मग अस्तित्वच उरत नाही. असं हरवलेलं अस्तित्व सांगा काही घडवेल का?
हम्म.
असं हरवलेलं अस्तित्व सांगा काही घडवेल का? अहो सिंहाला जरी पंख लावले सांगा तो उडेल का?
<laughs>
उंच उडाला जरी नाही तरी तोच खरा राजा असतो. उंच उडाला जरी नाही तरी तोच खरा राजा असतो. अवकाशात विहरणारा पक्षी अवकाशातला राजा असतो.
हम्म.
म्हणूनच तुमच्या पाल्याला फक्त त्याचीच ओळख द्या, त्याच्याच नावाने ओळखेल तो, असाच त्याला विश्वास द्या. विश्वासाचे हे पंख त्याला नेतील उंच आकाशी, त्याचाच असेल आदर्श तो, नाही स्पर्धा कोणाशी, नाही स्पर्धा कोणाशी.
क्या बात. वाह वा वा, खूप सुंदर. खरं या कवितेचा जो मार्मिक अर्थ आहे तो सगळ्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी मला वाटतं अनुकरला पाहिजे. आणि हा खरं सग या कवितेनीच आपण म्हणजे या या स्पेशल एडिशनचा शेवटाकडेच येतोय. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आत्ताच्या पालकांना अ, स्पर्धा आपल्या पाल्याची कोणाबरोबर करू नका आणि अ, जास्तीत जास्त इनोव्हेटिव्ह किंवा त्यांच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही विद्यार्थ्यांना त्यांचं क्षेत्र निवडू द्या, त्यांच्यावर कुठलंही प्रेशर देऊ नका. इस्पॅलियर हेरिटेज स्कूल सारख्या संस्था कार्यरत आहेत, त्या अ, मोठ्या प्रमाणात आता काम करतायत आणि अशा पद्धतीने जर खरी आपण पिढी बनवू शकलो तर आपल्या देशाला याचा फार मोठा फायदा होईल, एवढंच मला सांगायचं आहे. सचिन सर, आपले खूप खूप धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आम्हाला या का- याच्यासाठी थोडासा वेळ दिला आणि पुन्हा एकदा आपल्या जेवढ्या आत्ता गेल्या तीन चार अवॉर्डसाठी आपले पुनश्च अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. Thank you so much.
Thank you.
तुम्ही वेळात वेळ काढून ही हे घेतली. आपला एकच मेसेज द्यायचा होता, विद्यार्थ्यांनो तुम्ही करू शकतात ही भावना जे पालक देतील त्यांचा विकास होईल. आणि तुम्ही खूप सुंदर पद्धतीने ही मुलाखत घेतली.
Thank you.
मनापासून तुमचे आणि Kapil दादाचे धन्यवाद.
Thank you. Thank you, thank you. खूप खूप धन्यवाद. Thank you sir, thank you very much.